चला लवकर पोरांनो, काय बघायला आला भैया? चला की, टायमिंग झाले. काय बघतोय? टिफिन. टिफिन हाय हाय, टिफिन नोटबुक आहे, टिफिन आहे, सगळं दिलंय. पण खायचं कोणी? खाणार ना तो? हां, सगळी मुलं बसली का आपण पण खायला चालू करायचं. ओके, मग आपण मोठं होतोय, उंची वाढते, बॉडी वाढते. राम राम मंडळी, कसे आहात? मी प्रवीण Princess Aarvi चॅनलवरती सर्वांचं मंडळी स्वागत करत आहे. तर मंडळी, सकाळच्या वाजलेल्या आहेत 8:30. तर आता थोड्याच वेळामध्ये आम्ही नाश्ता करून आरवीभाईला स्कूलमध्ये सोडायला चाललेलो आहे. तर मंडळी, ब्लॉग पूर्णपणे बघा. आजचं वातावरण बघू शकता, आजचं असं वातावरण आहे, एकदम ऊन पडलेलं आहे, टकाटक वातावरण आजचं आहे. भैया बाय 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 बाय. मंडळी, सकाळच्या 8:30 वाजलेल्या आहेत, तर आम्ही आवरून नाश्ता करून चाललेलो आहे. तर मंडळी बघू शकता, मुलांना सोडून थोडं पुढे जाणार आहे मंडळी. मंडळी, मुलांना स्कूलमध्ये सोडलेलं आहे, त्याच्यानंतर आम्ही आलेलो आहे. म्हणजे जाता जाताच म्हणजे रस्त्यामध्ये दुकान आहे, लेडीज शॉप, तर तिथं थांबलेलं प्रियाची खरेदी चालू आहे. तर मंडळी बघू शकता, जाता जाता म्हणलं डीमार्टच्या तिथून चाललेलं आहे, तर थोड्याशा भाज्या वगैरे घेऊन जाऊया. तर मंडळी बघू शकता साफसफाई, आम्ही एकदम सकाळी चाललेलो आहे की 9च वाजले असतील मला मला वाटतं. तर 9 वाजता बघू शकता झाडलोट साठ सगळं चालू आहे, पूर्ण डीमार्ट एम्प्टी आहे, मोकळा आहे. तर आता बघू शकता मंडळी, दिवाळीच्यामुळं किती किती माल जास्त आलेला आहे. सगळा चिवडा, लाडू अशा गोष्टी, बेकरीच्या गोष्टी खूप आलेल्या आहेत आणि ऑफर्स भरपूर आहेत. तर आम्ही थोडंसं भैयाला फळं आणि भाजीपाला थोडासा घ्यायचा होता. जाता जाता रस्त्यावरच डीमार्ट लागलं, त्याच्यामुळे म्हणलं की जाता जाता घेऊन जाऊया. तर मंडळी बघू शकता, आमचं किरकोळच घेणं होतं, त्याच्यामुळे आम्ही घेतलेलं आहे आणि बाहेर आलेलो आहे. बाहेर जाता जाता प्रिया म्हणली थांबा इथं जरा गाडी, मी मागं वळून बघतोय तर बघू शकता इथं पंत्यान हेच दिसायला लागलेलं आहे. तर बघूया, तर जस्ट बघणं चालू आहे, घेतलेलं काही नाही आहे आम्ही. तर मंडळी बघू शकता किती छान छान वस्तू आहेत. तर पंत्या आहेत, तिथं मूर्त्या आहेत, तर इथं हत्ती बघू शकता किती छान आहेत, कुंड्या बिंड्या सगळं आहेत. तर घरातल्या शोभेच्या वस्तू म्हणू शकता, एकदम छान आहेत, चिनी मातीच्या वगैरे. तर आता मी हे सगळं तुम्हाला दाखवतो थोडंसं पुढं जाऊन. वर आकाश कंदीलही ह्यांनी ठेवलेलं आहे, तिकडे नर्सरी पण मंडळी आहे बघू शकता. आणि आता आम्ही चाललेलो आहे रिटर्न बॅक घरी मंडळी, कारण खूपच वेळ झालेला आहे आम्हाला. तर मंडळी दुपारच्या जेवणामध्ये ना काहीच खावं वाटत नव्हतं. प्रियाला म्हणलं थोडंसं काहीतरी पापड्या बिपड्या तळ तर शकता. तर मंडळी बघू शकता सायंकाळचं वातावरण कसं झालेलं आहे, खूपच छान वातावरण झालेलं आहे. पावसाची चिन्ह पूर्णपणे गेलेले आहेत. वर बघू शकता आभाळ कसं दिसत आहे. तर अशा पद्धतीनं मंडळी आजचं वातावरण असं आहे. खाली पण बघू शकता, खाली पूर्ण काम चालू झालेलं आहे. पावसामुळे इथलं काम मंडळी थांबलं होतं, वीटभट्टी वगैरे होती. तर इथली कामं मला वाटते परत अजून चालू झाली असतील. तर असं मंडळी आजचं सायंकाळ. रात्रीच्या मंडळी 8 वाजले असतील. तर मस्तपैकी वांग केलेल्या वांग्याच्या आमटी आणि सोबत आहेत ज्वारीच्या भाकरी. तर ज्वारीच्या भाकरी झाल्यानंतर लगेचच आम्ही जेवायला बसणार आहेत, कारण खूपच भूक लागलेली आहे. तर मंडळी बघू शकता भाकरी बनलेली आहे आणि इकडे बनवणं चालू आहे. बाय बाय मंडळी.